नमस्कार. ऋषिकेश हा ऑफिसमध्ये गेलेला असतो आणि जानकीसुद्धा बाहेर असते, काहीतरी कामासाठी बाहेर गेलेली असते. घरामध्ये सुमित्रा असते आणि अचानक सुमित्रा आपल्या रूममध्ये जाते तर तिथे नाना नसतात. ती हाका मारत असते, अहो अहो कुठे गेलात? पण नाना काही दिसत नाही. ती गुलाबला सांगते, गुलाब सगळं घरभर शोधतो, घराच्या बाहेर शोधतो, पण कुठे नाना दिसत नाही. आता नाना कुठे गेले म्हणून तिला टेन्शन येतं, त्यामुळे ती घरात सगळ्यांना आरडाओरडा करून सांगते. आता घरात सगळ्यांनाच टेन्शन येतं. ती लगेच जानकीला फोन करून बोलवते, ऋषिकेशला बोलवते. जानकी धावत येते, काय झालं आई? अगं बघ ना, हे दिवसभर घरात नाही आहेत, कुठे गेले काय माहीत. आता ऋषिकेश देखील धावत येतो तेव्हा सुमित्रा रडत असते. ऋषिकेश म्हणतो, काय झालं आई? सुमित्रा रडत रडत म्हणते, बघ ना बघ ना रे ऋषिकेश, हे कुठे गेले आहेत माहीत नाही, सापडत नाहीत, हे घर सोडून कुठेतरी निघून गेले. ते ऐकून ऋषिकेशला धक्का बसतो. ऐश्वर्या ही गालातल्या गालात हसत असते, कारण यामागे या ऐश्वर्याचाच काहीतरी हात असतो. ऐश्वर्याने तर किडनॅप केलं नसेल ना नानांना, कारण नाना आता डॉक्टरकडे जाऊन बरं झाल्यावर तिचा सत्य ओकणार असणार, त्यामुळे तिने किडनॅप तरी केलं असणार किंवा नानांना तिनेच मारलं असणार. आता ऋषिकेशला काय करावं समजत नसतं. लगेच सौमित्र म्हणतो, चल दादा आपण नानांना शोधायला जाऊया. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो हो चल. आणि दोघं जायला निघतात, तेवढ्यात समोर पोलीस येतात. पोलीस म्हणतात, हे बघा मुळशीच्या तळ्याजवळ आम्हाला ही एक शॉल सापडली, ही शॉल तुमचीच आहे का बघा. आता ती शॉल बघतात तर ती नानांचीच असते. आता ती शॉल बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. तिथे एक डेड बॉडी होती, त्या डेड बॉडीवर ही शॉल होती. आता सुमित्रा, ऋषिकेश, जानकी सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. सुमित्रा तर रडायलाच लागते. सुमित्रा तर टाहोच फोडते, अहो अहो तुम्ही असे कसे जाऊ शकता मला सोडून, तुम्ही मला सोडून नाही जाऊ शकत. ऋषिकेश काही कर पण यांना घेऊन ये, मला ते हवे आहेत. ऋषिकेश म्हणतो, आई तू शांत हो, आपल्या नानांना काही होणार नाही, ती नानांची डेड बॉडी नसणार, तू शांत हो पहिले. जानकी म्हणते, हो हो आई, आपल्या नानांना काही होणार नाही, नाना आपले सुखरूप घरी येणार, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा सुमित्रा म्हणते, अगं कशी नको काळजी करू, बघ ना पोलीस काय बोलतायत, यांची शॉल सापडली म्हणे त्या तळ्याजवळ. तेव्हा पोलीस म्हणतात, एक काम करा, तुम्ही ती डेड बॉडी एकदा बघून घ्या, तुमच्या वडिलांचीच आहे का. तेव्हा सौमित्र म्हणतो, चल दादा. ऋषिकेश म्हणतो, जानकी आईला सांभाळ, आम्ही आलोच. आणि ते इकडे ती डेड बॉडी चेक करण्यासाठी आलेले असतात. ऐश्वर्या मात्र काहीच बोलत नसते, ती गालातल्या गालात हसत असते. आता जानकीला काही समजत नसतं. जानकी विचारसुद्धा करू शकत नाही की ऐश्वर्या एवढा घाणेरडा डाव खेळू शकते, नानांना मारू शकते. तर इकडे आता ते डेड बॉडी चेक करायला आलेले असतात. ऐश्वर्या गालातल्या गालात हसते, हे जानकी बघते. जानकीचं लक्ष ऐश्वर्याकडे जातं. जानकी म्हणते, आम्ही सर्व इथे त्रासात आहोत, आम्ही रडतोय, आम्हाला नानांची काळजी वाटते, हिला काहीच कसं वाटत नाही, ही तर हसते, म्हणजे हिनेच नक्की काही केलं तर नसेल ना. आता जानकीच्या मनात शंकेची पाल चुकचुकत आहे. नाही नाही, ही नाही असं करणार, ही नानांना का मारेल? जानकी म्हणते, पण ही या थराला जाऊ शकते, ज्या अर्थी ही दागिन्यांची चोरी करू शकते, मला या घरातून बाहेर काढू शकते, नानांना जिन्यावरून ढकलू शकते, यावरून ती नानांना मारू शकते. बरोबर आहे. आता नाना बरे झाल्यावर तिचं सत्य ओकणार म्हणून तिने आधीच नानांचा काटा काढला. आता असा संशय जानकीला आला आहे. तर आता ती डेड बॉडी नक्की नानांची असेल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे
नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.